नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झाला का चहा पाणी? तर मी पण आता चहा बनवते आणि चूल पेटवली आहे इथं. तर आता चहा बनवायचा. इकडे भांडे घासले ताईने आणि इकडं साखर वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. आणि आता चुलीवर चहा बनवायचा आहे. पण काळा चहा आहे, दूध नाही आहे, तर चालतं आहे, काय हरकत नाही. काळा तर काळा. धूर किती झाला आहे बघा. धूर झाला जास्त. हे बघा, चूल मस्तपैकी पेटवली. आता बनवते चहा आणि चपात्या करायच्या. तर नाश्ता करायचा मस्तपैकी आणि मग बाकीची कामं नंतर आवरू. तर चला, तुमचा झाला का चहा पाणी? नक्की सांगा कमेंटमध्ये. जाळ लागला मस्तपैकी, आता चहा ठेवते मी. पाऊस झाला आहे रात्री थोडंसं, म्हणजे सरपण वल्लं झालं आहे नाही काय, त्याच्यामुळं काय ते सरपण पेटत नाही लवकर, चूल पेटत नाही.
आंघोळ नाही करायची का तुला? डोकं धुवायचं.
एवढं सकाळी डोकं धुवू का आता?
बस्तर झालं.
एक तर थंडी लागती, गार वाटत आहे. चहा साखरपत्ती टाकली, आता जाळ फुकून आता फुकते. ठेवलाय चहा आता. झालाय तयार. आता चपात्या बनवते चुलीवर बघा मस्तपैकी. चहा चपाती खायची आज, नाश्ता करायचा. मस्तपैकी चपाती चुलीवर.
धर. तर बघा, चपात्या झाल्यात आता. आता बाजरीच्या भाकरी करते. हे बघा. चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी. तिकडं आई मसाला वाटते. मस्तपैकी कडक भाकर झालेली आहे, छान अशी भाजली, विस्तावर भाजली मस्तपैकी लाल जरात. आता पिठलं करायचं आहे बेसन. इकडं वाटून घेतलंय, चण्याची डाळ भिजून वाटली आणि छान होत आहे तसं बेसन. तर तसं बनवायचं आहे आपल्याला आता. जाळ फुकायला कुठं गेलं? तेल कुठे? तेल टाकलं कढाईमध्ये आता. जिरे टाकायचे आता. तेल तापले, गरम झाले, जिरे टाकले आता थोडेसे. कांदा टाकलाय, कोथमीर टाकायची वरून आणि कढीपत्ता टाकलाय थोडासा. झालाय मस्तपैकी आता कढईत. आता हळद टाकते थोडीशी.
हळद कमी पडली.
तेलात टाकली ना.
हे टाकते वाटून घेतलेलं. पाणी पाणी पाणी. तशी पाणी टाकायचं शिजायला हे बेसन. चुलीवर बाजरीच्या भाकरीन बेसन मस्त. पाणी टाकायचं थोडं अजून. शिजलं पाहिजे ना मग. थोडंसं एवढं टाकते. चांगलं शिजायचं आता त्याला. झालं हे हळदीचं झाकण.
ते तेल का ठेवलं तिकडे माग?
कोणतं? कुठं? हे हे चपातीला घेतलं होतं ना. टाकू का? नको. आता याला चांगलं शिजवून द्यायचं कमी जाळावर आणि नंतर कोथिंबीर टाकायची वरून. आणि गरम भाकर आणि बेसन खाणार आहे मग मी. मग पिठलं तयार झालेलं आहे बेसन चुलीवरचं गरम गरम. कोथिंबीर टाकली मस्तपैकी.
कुरड्या तळायच्या असते तर सांग बरं का.
चला या बेसन भाकर खायला मस्तपैकी चुलीवरचं गरम गरम जेवण करते आता. चला आता किती वेळची चुलीजवळ बसले, सगळं आवरलं, स्वयंपाक झालेला आहे आणि मस्तपैकी आता मी जेवण करणार आहे. आणि हे बघा पिठलं बेसन भाकरी मस्तपैकी आता चुलीवरचं बनवलं आहे आणि घेतलं ताटामध्ये आता आणि आता जेवण करणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बेसन भाकरी खायला या. चला बाय बाय.
मस्त लिंबाच्या झाडाखाली बसले जेवण करायला, गार सावलीला. बघा, लोणचं घेतलंय, कांदा नाही घेतला. झाडाखाली असते आले, मस्त गार सावलीला बसले येऊन. पाणी आणलं इकडे तांब्यात. बेसन भाकरी आणि लोणचं, मस्तपैकी जेवण आहे.